तो सगळा मतांचा गट्टा एकत्र येऊन यांच्या पाठीमागे राहील आणि मतदान होईल असं वाटतंय का?
कागल तालुक्याचं जे लीड असणार आहे ते निघणारच नाही कुठं, एवढे लीड मिळणार आहे कागल तालुक्यातूनच मंडलिक साहेबांना.
एकंदरीत हे असं वाटतं.
हो हो.
ठिकाणी जर जे कामकाज झाले ते मंडलिकांच्या घराण्यानेच केलेलं आहे. मुरगुड सदाशिवराव मंडलिक असू दे किंवा संजय मंडलिक असू दे, तसं शाहू महाराजांचं ग्राउंड लेवलला अजून तरी काय आपल्याला काम नाही दिसत. नेते मंडळी जरी.
दर्शक हो नमस्कार, Digital Kolhapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आणि त्याच्या धर्तीवरती गावोगावी आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी फिरतोय. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुरोगामी विचारांचा वारसा जपलेला प्रत्येक नेता आपल्या आपल्या पद्धतीने सांगतोय, परंतु आपल्या या मतदारसंघातील खूप मुस्लिम लोकांची मतं काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण एका मशिदीच्या दारात थांबलेलो आहोत. रमजान महिना असल्यामुळं उपवास सोडल्यानंतर खूप मुस्लिम बांधव आपल्याला त्यांची मतं सांगण्यासाठी पहिल्यांदा तयार झालेत. मी तुमचे पहिल्यांदा आभार मानतो, कारण मतं मांडण्यासाठी खूप ठिकाणी प्रत्येकाची मतं ठरलेली असतात. कुठला कुठला नेता चांगला आहे, कोणाला आम्हाला बटन दाबायचं प्रत्येकाच्या डोक्यात असतं, परंतु त्याच्याबद्दल बोलणं, त्याचे व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्य सांगणं, पैलू सांगणं, हे सांगण्यासाठी पुढाकार घेणं याला धाडस लागतं. त्यासाठी मी पहिल्यांदा तुमचे आभार मानेन. मी तुमच्याकडे येतो. काय वाटतं एकंदरीत लोकसभेची आता निवडणूक लागलेली आहे आणि निवडणूक लागल्यानंतर आता प्रत्येक नेते, दोन मातबर नेते तर सध्या समोर दिसत आहेत. राजर्षी शाहूंच्या घराण्यातले छत्रपती शाहू महाराज महाविकास आघाडीकडनं, काँग्रेसकडनं आहेत, त्याचबरोबर इकडनं महायुतीकडनं सध्याचे संजयदादा मंडलिक जे विद्यमान खासदार आहेत तेही आहेत. याच्याचबरोबर अजून काही अपक्ष उमेदवारही उभा राहतील, डॉक्टर चेतन नरके साहेबांचंही नाव चर्चेत, अजून काही जण आहेत. हे सगळे लोक आता प्रचाराला तुमच्यापर्यंत येतील, परंतु त्याच्या आधी तुमच्या डोक्यात काहीतरी आहे या लोकसभेमध्ये काय करायचं आणि काय होईल याचाही तुमचा अभ्यास आहे, काय वाटतं?
ते आमच्या मते आम्ही तर शाहूच्या विचारांची माणसं आहोत सगळे, आणि आमचा जो मुस्लिम समाज आहे मुरगुडचा, त्या मुरगुडच्या समाजाला स्वर्गीय मंडलिक साहेबांच्यापासून पाठिंबा आहे. मंडलिक साहेबांनी सर्वप्रथम आमच्या सर्व अडीअडचणी दूर केलेल्या आहेत. आमच्यासाठी कब्रस्तान मंजूर करून कब्रस्तान बांधून दिलं, समाज मंदिर बांधून दिलं, आणि ज्याही काही गरज लागेल त्यावेळेला त्यांचे आता खासदार विद्यमान दादा ते सुद्धा येतात, वीरेंद्र मंडलिक येतात. त्यांनी आमच्यातल्या समाजातला एक पुरोगामी विचाराचा तरुण राजेखान जमादार याला मुरगुड नगरीचा नगराध्यक्ष केले. आमचे कागल तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांना सुद्धा मुस्लिम साहेबांना आमदार करण्यामध्ये मंडलिक साहेबांचाच हात आहे. इतका त्यांना आमचा साथ आहे आणि त्यामुळं आमचा सर्व समाजांचा
एकंदरीत समाजाला म्हणून खूप मंडलिक साहेबांचा पुरोगामी विचार असेल, कारण मंडलिक साहेबांचे, त्यावेळच्या मंडलिक साहेबांचे जे विचार आहेत पूर्ण जिल्ह्यानंच नाही तर राज्यानं त्याच्यावरती खूप मोठे वापर झालेत.
पहिल्यापासून पाठिंबा आहे. शिक्कामोर्तब केलेला आहे.
ऑफकोर्स शिक्कामोर्तब केला, त्यांची कामं तेवढी आहेत, पुरोगामीच नाही आहेत तर त्याचबरोबर विकासात्मक कामं खूप सारे आहेत.
हो हो, हो, फार भरपूर.
परंतु सध्या आपण जर चित्र बघितलं महायुतीचं तर संजयदादा मंडलिक हे महायुतीत आहेत, भाजप प्रणित महायुतीमध्ये आहेत. भाजप प्रणित महायुती ही हिंदुत्वादाकडे झुकलेली दिसते, तर मुस्लिम समाज म्हणून तुम्ही त्याच्याकडे कशा पद्धतीने बघताय?
नाही, ते झुकलेले जरी दिसत असले तरी त्यांचे विचार शाहू फुले आंबेडकर यांच्या मानलेले आहेत, पुरोगामी आहेत.
तुमचे नेते हे पुरोगामी आहेत म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल विश्वास आहे, यासाठी तुम्ही
हा, आमच्या गावचे आहेत, आमच्या तालुक्याचे आहेत आणि आमच्या गल्लीतले आहेत आणि आम्हाला पूर्णपणे सपोर्ट करणारे आहेत पहिल्यापासून आमच्या सर्व समाजाला.
मुरगुडमध्ये सर्वसाधारण समाज, आता माझे जर घेतले उदाहरण जर मी द्यायचं म्हटलं म्हणजे मंडलिकांच्या वारशाबद्दल, मंडलिकांचा वारसा खरोखरच पुरोगामी विचारांचा आहे. मला सर्वसामान्याचा साधा माणूस असून मी एक साधा, आमचे घर साधे असून मला पुरोगामी विचारांच्या मंडलिक साहेबांच्या आशीर्वादाने मला नोकरी मिळालेली आहे. मी असं आता KDC बँकेत मी कॅशियर म्हणून त्यांच्या आशीर्वादानेच काम करतोय.
5-10 मुलं आमची आता नोकरीला आहेत.
आणि जर समाजाचा सुद्धा बघण्याचा दृष्टिकोन ह्या मुस्लिम समाज असा बघत नाही. अख्खन टोटल गावातनं जर बघितलं तर सगळं सर्व धर्मसंभाव एकत्र राहून
म्हणजे एकंदरीत तुमच्या समाजाला खूप झाली मदत त्यामुळेही असेल.
मदत केलेली.
आता ते बाजूला सर्व आपण शेवटी माणूस म्हणून एकत्र येऊन आपण एक वेगळ्या मुद्द्यांच्यावरती जाऊ की नेता कसा असायला पाहिजे. तर बऱ्यापैकी हा शेतकरी पट्टा असणारा भाग आहे, इकडे शेतकऱ्यांचा विचार करणारा असायला पाहिजे, गोरगरिबांचा विचार करणारा असायला पाहिजे.
हो हो,
सगळ्यात महत्त्वाचं मगाशी काही मुद्दे काही तरुणांनी सांगितले, तरुणांच्या रोजगाराचा विचार करणारा असायला पाहिजे. तर तशा पद्धतीत आता मंडलिक साहेब असतील किंवा शाहू महाराज असतील, मग आणि कोणतरी नेते असतील, तर त्याच्यात कोण बसते आणि कोण नेत्यांना पुढाकार घ्यायला पाहिजे, काय म्हणाल?
बरोबर आहे.
बोला तुम्ही, बोला बोला.
नाही, म्हणजे शाहू महाराजांच्याबद्दल आम्हाला काय आदरच आहे, पण आमचं जे मत आहे ते ह्या ज्यांनी आम्हाला विकास कामासाठी मंडलिक साहेबांच्यामुळेच तरी हरितपट्टा सगळा झालेला आहे.
एकंदरीत या विकास कामाच्या वरती कामं झालेत का मंडलिकांची? बरं, हा पाण्याच्या वरती खूप जण बोललेत काळमोड्याच्या कानावरती.
सगळा आमचा जो भाग आहे, पाणी आलेला आहे, सगळं आलेलं आहे. आमची जय शिवराय एज्युकेशन संस्था आहे, त्या संस्थेमधून हजारो लोकांनी त्यांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत. साखर कारखाना काढलेला आहे, तिथं सगळ्याचे नोकऱ्या दिलेल्या आहेत. आमच्या समाजातील 5-6 माणसं 5-6 नोकरीला तिथं आहेत. हे पहिल्यापासून त्यांनी मुस्लिम का वेगळा आणि मराठी वेगळा असं काही केलेलं नाही. सर्वांना साथ दिलेला आहे, सर्वांचा विकास करण्यामध्ये हात लावला आहे.
हा म्हणजे हा मला जनरलच विचार पाहिजे की एकंदरीत त्यांचा विकासाचा दृष्टिकोन तुम्हाला सगळ्यांना
हा,
आता
पटलाय का की बाबा
पटला
साहेब कसं आहे, पूर्वी जर मुरगुडचा तुम्ही आढावा जर घेतला तर पूर्वी मुरगुडमध्ये रस्त्याच्या बाबतीत म्हणा, तर ठराविक विकास कामाबद्दल जरी बघितलं तर पूर्वी काही एवढं डेव्हलपमेंट नव्हतं. आता संजय मंडलिकच्या अध्यक्षतेखाली आमचे नेते राजेखान जमादार साहेब हे काम करतात, त्यांच्या अध्यक्षतेत आता तुम्ही जर मुरगुडचा सर्वे केला तर एकंदरीत तुम्हाला सर्व मंदिरांचे जेवढे विकास म्हणजे डागडुजीची कामे असू देत, तर त्यांना पूर्वत्वाला आणायचं काम असू देत, हे पूर्ण झालेलं आहे. चांगल्या अंबाबाई मंदिराचं इतके वर्ष पेंडिंग असलेलं काम संजय मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली ते पूर्णत्वास आलेलं आहे. त्याचबरोबर नगरपालिकेच्या समोर तुम्ही जर गेला साहेब तर अश्वरूढ पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा इथं उभारण्यात आलेला आहे. तो एक प्रेक्षणीय भाग आता सध्या तरी
म्हणजे मुरगुडसाठी ते एक प्रेक्षणीय स्थळ काय काय
भरपूर
असं झालेलं आहे.
निर्मिती केलेलं आहे,
झालं, भरपूर निधी
निधी आलेला आहे.
100 कोटीच्या आसपास निधी आला नाही.
आलेला आहे.
निधी आला. मला ह्याच्यावरती बोलायचं आहे की विकास कामांच्या वरती त्यांचं काय काय झालेलं आहे आणि तुम्हाला कितपत ते पटलेलं आहे की विकास कामं झालेले आहेत, निधी आणलेला आहे,
नाही, आहेच की या पंचवार्षिक म्हणजे नगरपालिकेच्या राजेखान जमादार यांच्या माध्यमातून जवळजवळ मुरगुड नगरीला 100 कोटीच्या आसपास निधी संजय दादांच्या सहकार्यामुळे आलेला आहे.
आलंय, म्हणजे विकास कामं झालेले आहेत.
इथे आधीचा मुरगुड आणि आत्ताचा मुरगुड यामध्ये 100-200 पट फरक आहे.
भरपूर काय फरक आहे. तो फरक मलाही जाणवला, कारण आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी त्यानंतर तो चौक बघितला किंवा इतर जे सुशोभीकरण आहे त्याचे खूप चांगली सगळी मॅनेजमेंट झालेलं आहे. एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण, कारण हा ही निवडणूक एका विधानसभा मतदारसंघात नाही तर 6 विधानसभा मतदारसंघ आहेत जवळपास, आणि म्हणजे 6 आमदारांच्या याच्यात लढायचं आहे या नेत्यांना. तर यांची विकास कामं तिथपर्यंत पोहोचलेली आहेत का? त्या लोकांच्यापर्यंत पोहोचले ती लोकही तेवढी?
दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत जर विचार करायचा म्हटला तर सार्वजनिक ठिकाणी म्हणजे ठिकाणी जर जे कामकाज झाले ते मंडलिकांच्या घराण्यानेच केलेलं आहे. मुरगुड सदाशिवराव मंडलिक असू दे किंवा संजय मंडलिक असू दे, तसं शाहू महाराजांचं ग्राउंड लेवलला अजून तरी काय आपल्याला काम नाही दिसत. नेते मंडळी जरी असतील मोठी त्यांच्या बाजूने तरी ग्राउंड लेवलला तिने जनतेत नाही अजून त्यांनी.
त्यामुळं यांचं काम आहे, त्यांचा अनुभव आहे, त्यामुळं
वारसा नक्कीच आहे, कागलचे गादी आहे, वारसा 100% नक्कीच आहे शाहू महाराजांचा. परंतु जे सार्वजनिक क्षेत्रात जर बघायचं झालं म्हणजे मदत असू दे कोणाची लोकांची, तर मंडलिक घराण्याने बऱ्यापैकी जास्त केलेले आहे.
एकंदरीत आता राजकारण इकडचं कसं झालंय की 3 गट, 3 पक्ष एकत्र आलेले आहेत जे कधी एकत्र नसायचे. मुश्रीफ साहेब असतील, घाटगे साहेब असतील, इकडं मंडलिक साहेब आहेत, तर तो सगळा मतांचा गटा एकत्र येऊन यांच्या पाठीमागे राहील आणि मतदान होईल असं वाटतंय का?
कागल तालुक्याचं जे लीड असणार आहे ते निघणारच नाही कुठं, एवढे लीड मिळणार आहे कागल तालुक्यातूनच मंडलिक साहेबांनी.
एकंदरीत हे असं वाटतंय.
हो हो.
दुसऱ्यांदा खासदार होण्यासाठी संजय दादा जिकडनं निवडून येणार. मुस्लिम समाज वगैरे असं काही बघेल नाही, हिंदू मुस्लिम सगळे एकच
शेवटी त्यांच्या विकासावरती
हा,
विकासावरती
नाही, मला मुळात तीच चर्चा करत होती की त्यांचं कामं झालेले आहेत का किंवा कामं करतायत म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहात का?
नाजिकांसारख्या माणसाला जिल्ह्याचा शिवसेनेचा अध्यक्ष केलेला आहे, मंडलिक साहेबांच्यामुळेच ते अध्यक्ष झाले.
अध्यक्ष आहेत.
मुस्लिम आहे म्हणून का डावललेलं गेलेलं नाही.
आणि आज मुरगुड सुद्धा सुशोभीकरण झालेलं आहे, हे संजय दादांच्या नेतृत्वाखाली चांगले झालं आहे, राजेंद्र जमालच्या नेतृत्वाखाली चांगलं झालं आहे.
का?
भरीव निधी आणून यापुढे सुद्धा इथनं पुढे सुशोभीकरण होईल आणि होणार, आम्हाला काय खात्री आहे. त्याच्याबद्दल आम्हाला मुस्लिम समाज पूर्णपणे संजय दादांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार भाजपला.
मला हेच काही वेगळे या
पाईपलाईन सुद्धा मोठी भरपूर योजना मंजूर झालेली आहे, पूर्ण केलेली आहे ती आता मुरगुड नगर 30 कोटी.
असू देत. शेवटी कसं आहे की प्रत्येकाची मतं असतात, बाबा नेता का भावलेला असतो प्रत्येकाला त्याची कारणं पण वेगळे असतात आणि ही मतं मांडलीत तुम्ही त्याबद्दल खरंच तुमचे आभार, धन्यवाद.